राज्यात पावसाळी अधिवेशन सुरू असतानाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अचानक दिल्लीला जाण्याचा निर्णय घेतला आणि या दौऱ्याने संपूर्ण राजकीय वर्तुळात खळबळ उडवली. अधिवेशनासारख्या महत्त्वाच्या कालखंडात अशा अचानक दिल्ली भेटीमुळे वेगवेगळे तर्क, चर्चा आणि संशयाचा जोर चढला आहे. शिंदे यांच्या या दौऱ्याचा उद्देश काय? त्यांनी अचानक हा निर्णय का घेतला? हा दौरा नाराजी व्यक्त करण्यासाठी आहे की भविष्यातील कोणत्या मोठ्या राजकीय हालचालीचा भाग? हे प्रश्न सध्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरले आहेत. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहता सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. सध्या विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. राज्यातील अनेक महत्त्वाचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, मराठा आरक्षणाचा पेच, शिक्षकांचे आंदोलन, मराठी हिंदी वाद यावरून सभागृहात वातावरण तापलेलं आहे. अशा घडीला राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांनी दिल्ली गाठणं ही बाब खूपच लक्षवेधी ठरत आहे. शिंदे यांनी त्यांच्या काही नियोजित बैठका, प्रसारमाध्यमांसोबतचे कार्यक्रम रद्द केले असून त्यांच्या अनुपस्थितीत मंत्री उदय सामंत यांच्यासह काही खास नेत्यांना जबाबदारी दिल्याचे समजते. यावरून हे स्पष्ट होतं की शिंदेचा हा दौरा अचानक नाही तर काहीतरी ठोस करण्यासाठी आखलेला आहे. शिंदेंचा दिल्ली दौरा म्हणजे थेट भाजपच्या टॉप लीडरशिपशी संवाद. सूत्रांच्या माहितीनुसार त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि भाजप अध्यक्ष JP Nadda यांची भेट घेण्याची शक्यता आहे. अधिवेशनाच्या काळात असा दौरा म्हणजे काहीतरी अस्वस्थता आहे हे स्पष्ट दिसतं. भाजपकडून घेतल्या जाणाऱ्या निर्णयांमध्ये आपला प्रभाव कमी होत असल्याचं शिंदेंना वाटतंय का? मुख्यमंत्रीपद गमावल्यानंतर उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागल्याने त्यांच्यात नाराजीचं वातावरण तयार झाले असं राजकीय वर्तुळात म्हटलं जातंय. महाराष्ट्रात महायुतीने पुन्हा सत्ता मिळवली आणि देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री झाले. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून बाजूला हटावं लागलं. भाजपच्या निर्णयामुळेच शिंदेंना ही स्थिती स्वीकारावी लागली. त्यामुळे सत्तेतील भागीदारीत त्यांच्या अपेक्षा कितपत पूर्ण झाल्या आहेत यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. शिवसेनेचे गटप्रमुख असूनही ते आजही भाजपच्या निर्णयांवर अवलंबून असल्याचा आरोप त्यांच्या विरोधकांकडून वारंवार होतो. हीच अस्वस्थता आता उफाळून आली आहे का? शिवसेनेचे माजी नेते उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे मराठी भाषेच्या मुद्द्यावर एकत्र आले. मराठी विरुद्ध अमराठी, मुंबईत हिंदी पाट्यांविरोधातील भूमिका या सगळ्यांचा परिणाम शिंदेच्या नेतृत्वाखालील शिवसेनेवर होण्याची शक्यता आहे. कारण शिंदे गटावर भाजपची छाया असल्याचा आरोप वारंवार केला जातो. मराठी मतदारांमध्ये नाराजी वाढू नये यासाठी शिंदेंनी स्वतः पुढाकार घेऊन दिल्लीला जाऊन भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाशी चर्चा करण्याचा निर्णय घेतल्याचं काही निरीक्षकांचं म्हणणं आहे. खास करून ठाकरे बंधूंच्या एकतेनं शिंदेंचं गणित बिघडण्याची भीती आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अधिवेशन मध्येच सोडून अचानक दिल्ली वारी केल्याने अनेक प्रश्न निर्माण झाले. या दिल्ली दौऱ्याचे संभाव्य उद्देश काय आहे ते थोडक्यात समजून घेऊ. शिंदेच्या या दौऱ्याने अनेक शक्यता व्यक्त केल्या जात आहेत.
पहिलं म्हणजे राजकीय नाराजी व्यक्त करणे. मुख्यमंत्री पदाची संधी गमावल्यापासून एकनाथ शिंदे सतत नाराज असल्याचं बोललं जातं. त्यांच्या नाराजीचा सूर हा दौऱ्याचा केंद्रबिंदू असू शकतो. दुसरं कारण म्हणजे सत्ता वाटपाचा पुनर्विचार केला जाऊ शकतो. शिंदेंचा पक्ष सत्तेत असूनही अनेक निर्णयात त्यांची भूमिका गौण ठरत असल्याचं चित्र दिसते. त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तार किंवा महत्त्वाची खाती यावर चर्चा होऊ शकते. त्यानंतर तिसरं कारण म्हणजे भाजपच्या आगामी योजनेचा भाग असू शकतो, कारण महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत. त्यासाठी महायुतीची रणनीती ठरवण्यासाठी शिंदेंना दिल्ली बोलवण्यात आलं असण्याची शक्यता आहे. आणि चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे विरोधकांना कोंडीत पकडण्यासाठी धोरण तयार करण्यासाठी, ज्यात मराठी विरुद्ध अमराठी हा मुद्दा ठाकरे बंधू उचलत असताना शिंदेंनी भाजपाच्या पाठबळावर काही नवीन प्लॅन तयार केला असेल का, अशी शक्यता असल्याने ही वारी महत्त्वाची ठरत आहे. एकनाथ शिंदे सध्या एका राजकीय गुंतागुंतीत अडकले आहेत. मुख्यमंत्री पद गमावलं, पक्षावर नियंत्रण आहे, पण त्यांच्या निर्णय क्षमतेवर शंका घेतली जाते. तर दुसरीकडे ठाकरे गटाने पुन्हा मराठी अस्मितेचा मुद्दा घेऊन मैदानात उतरण्याचा निर्णय घेतलाय. अशा परिस्थितीत दिल्ली दौरा म्हणजे फक्त चर्चा नाही, तर स्वतःचा राजकीय प्रभाव दाखवण्याचा प्रयत्न असू शकतो. भाजपकडूनही त्यांच्याकडे असलेल्या 40 आमदारांच्या पाठिंब्याचा विचार करून काही आश्वासने दिली जाऊ शकतात. एकनाथ शिंदेंचा हा दिल्ली दौरा महाराष्ट्रातील राजकीय समीकरणांमध्ये काही महत्त्वाचे बदल घडवून आणू शकतो. हे भेटीगाठी केवळ सौजन्यपूर्वक आहेत की भविष्यातील सत्ता संघर्षाचा भाग, हे लवकरच स्पष्ट होईल. मात्र अधिवेशन चालू असताना अशा दौऱ्याचं वेळापत्रक, त्यामागचा हेतू आणि शिंदे गटाचा पुढील प्रवास या सर्व गोष्टींवर आता संपूर्ण राज्याचं लक्ष केंद्रित झालं आहे. भाजपच्या पाठीशी असणारा नेता असतानाही शिंदेंना वारंवार दिल्लीच्या दाराशी जावं लागतंय. ही बाब त्यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ठरू शकते. एकनाथ शिंदे हे नाराज आहेत की रणनीती आखत आहेत हे काही दिवसात समोर येईल. पण एक गोष्ट नक्की, या दौऱ्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा चर्चेचा नवा पण एक गोष्ट नक्की, या दौऱ्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा चर्चेचं नवा वादळ उठलं आहे. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत रहा सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.